बिबट्याने केली मुलीनंतर महिलेची शिकार, येसगाव परिसरात भीतीचे सावट. Kopargaon तालुक्यातील येसगाव शिवारात आज सकाळी भीषण घटना घडली. शेतात घास कापत असलेल्या शांताबाई वय 52 यांच्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप घालून ठार केले. या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळी सुमारे 10 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास शांताबाई आपल्या घराशेजारील शेतात घास कापत होत्या. त्याचवेळी उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. काही क्षणातच त्याने महिलेच्या चेहऱ्यावर, गालावर आणि गळ्यावर नखांचे आणि दातांचे खोल ओरखडे केले. बिबट्या शांताबाईंना तोंडात पकडून ओढत नेत असतानाच आसपासचे नागरिक आरडाओरडा करत धावले. त्यामुळे बिबट्या जवळच्याच उसात पळून गेला. मात्र तोपर्यंत शांताबाई जागीच मयत झाल्या होत्या. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. शांताबाई यांचे पती काही दिवसांपूर्वी निधन पावले होते. त्या मुलगा संतोष, सून व 2 नातवंडांसह राहत होत्या. कुटुंबाची गुजारण शेती आणि मजुरीवर चालत होती. या घटनेपूर्वी येसगाव परिसरातच काही दिवसांपूर्वी एका शाळकरी मुलीचा बिबट्याने बळी घेतला होता. त्याआधी 2 शेळ्यांनाही फस्त केले होते. मुलीच्या मृत्यूनंतर गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यानंतर आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी वन खात्याला बिबट्याला पकडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार 2 ठिकाणी पिंजरे बसवण्यात आले होते. मात्र काही दिवसांनी ते परत नेण्यात आले. आज पुन्हा दुसरी बळी गेल्यानंतर गावकऱ्यांचा संताप फुटला. नागरिकांनी रास्ता रोको करून प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी केली. पालकमंत्री आल्याशिवाय मृतदेह हलवणार नाही असा इशारा दिला. दरम्यान आमदार आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी दूरध्वनी संपर्क साधून बिबट्याला ठार मारण्याची परवानगी मिळवली, तसेच शूटर बोलावले. त्यानंतर दुपारी 3च्या सुमारास ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. या घटनेमुळे येसगावसह परिसरात भीतीचे सावट पसरले असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. आंदोलनादरम्यान हजारो ग्रामस्थ एकवटले होते. नगर मनमाड महामार्गावर तासभरात वाहतूक ठप्प झाली होती. दोन्ही बाजूंनी तब्बल 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या.
आज जी घटना झालेली आहे दुर्दैवी घटना आहे. याच्यावरनं जे काही वन अधिकारी आहे यांनी काय काय या ठिकाणी कारवाई केली, तर त्या दिवशी फक्त बेशुद्ध करण्याची परवानगी आपण यांनी मागितलेली होती. आज ती परवानगी बेशुद्धच्या ऐवजी ठार मारण्याची परवानगी आता गेलेली आहे आणि टीम आपली बेशुद्ध करण्याची आता जवळ आलेली आहे. ठार करण्याची जी काही टीम आहे, ज्यांच्याकडे गन आहे, ते नाशिकहून आता निघणार आहे आणि कलेक्टर साहेब आणि वन अधिकारी यांची आता मीटिंग चालू आहे. बाकीचा काही जर निधी कुठल्याही गोष्टीला जर लागला तर ते उपलब्ध करून देणार आहे आणि जोपर्यंत हा बिबट्या ठार होणार नाही तोपर्यंत इथून टीम जाणार नाही याची खात्री आपण सर्वजण मिळून करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही शंका ठेवू नका. आता या बिबट्याचा तिथं हंटिंग म्हणजे ठारच होणार आहे तो, याच्यामध्ये कुठेही पकडला जाणार नाही किंवा बेशुद्ध करायचा विषय राहणार नाही. याला ठार करूनच त्या ठिकाणी हे निकाल झाला पाहिजे.
ही पूर्ण प्रशासनाची चूक आहे. तुम्ही जे धरून सोडले ना पिंजरे, तुम्ही जे पिंजऱ्या सुरुवातीचे ते बिबटे धरून सोडले दुसरीकडे, आता त्या बिबट्यांना जिथं कोंबड्या ढावा का शेळ्या ढावा, ते पिंजऱ्यात अजिबात बिबटे जात नाही. तुम्ही पिंजरे उद्या 50 करा, तो त्याच्यात जाणार नाही, कारण तुमच्या चुका झालेल्या आहेत. तुम्ही तिकडून धरून इकडे सोडलेले ते, आणि त्याच्यामुळे त्याच्यात कोणी जायला तयार नाही. आणि तुम्हाला जर त्याचा बंदोबस्त करायचा असेल तर तुम्ही नंतर माणूस गेल्यावर तुम्ही 25-25 लाख देऊ नका, आधी आधी 25 लाख खर्च करा आणि ते बंदुकान त्यांना दांडकेन टॉर्च घेऊन, त्यांच्याकडे टॉर्च नाही रात्रीच्या, मोबाईलच्या तुमच्याकडे तहसील कार्यालयाकडे विशेष विशेष अधिकारात तुमच्याकडे निधी नाही का त्यांना टॉर्च द्यायला? का बरं नाही? तुम्हाला विशेष बाब म्हणून तुमच्याकडे निधी नाही का तहसील कार्यालयामध्ये? का बरं नाही? का बरं? का बरं तरतूद?